आजचा सगळा भवताल निराश करणारा आहे. अंधकार खरं म्हणजे अवतीभोवती दाटलेला आहे. तरी सुद्धा आशा आहे, काही धडपडणारी मुलं या सगळ्या भवतालामध्ये काम करतायत, व्यवस्थेला जाब विचारतायत आणि खरंच खूप मोठं काम उभं करतायत. हे चॅनल म्हणून मला महत्वाचं वाटतं. साने गुरुजींची धडपडणारी मुलं हीच खरं म्हणजे या लोकांची प्रेरणा आहे आणि त्यामुळे धडपडणारी मुलं असंच या चॅनलचं नाव असावं. हे खूपच छान आहे, आश्वासक आहे. मला अगदी पूर्णपणे खात्री ही धडपडणारी मुलं धडपडतील, उभी राहतील, त्या देशाला उभी करतील, त्या व्यवस्थेला जाब विचारतील, त्या सर्वसामान्य माणसाला आवाज देतील. मला पूर्णपणे खात्री आहे की अमोल आरोटे आणि त्याची सगळी टीम ज्या प्रकारचं काम करते आहे ते सगळं काम आणखी वाढत जाणार. अमोल खरं म्हणजे मुळातला पत्रकार, चळवळीचा कार्यकर्ता आणि आता साने गुरुजींच्या वाटेवरून धावणारा धडपडणारा मुलगा. त्यामुळे धडपडणारी मुलं हे चॅनल या पुढच्या काळामध्ये फार महत्वाचं चॅनल होईल, फार आश्वासक चॅनल होईल. इकडे माध्यमं बोलतच नाहीत, माध्यमं मूक झालेली आहे, तर माध्यमं पूर देण्याचं काम करतायत. अशा वेळी धडपडणारी मुलं हे चॅनल मात्र लोकांना जागं करेल, सजग करेल, सावध करेल, सर्वसामान्य माणसांचा आवाज होईल, याविषयी मला पूर्णपणे खात्री आहे. त्यामुळे त्यांच्या पुढच्या वाटचालीसाठी माझ्या सदिच्छा तर आहेतच, पण केवळ सदिच्छा नाही, की तुमच्या सोबत आहे, सोबत असेल सदैव सदोदित.